आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये सतत वाद, कटकटी, भांडणं सुरू असतात. बऱ्याच वेळेला मला कमेंट येतात की ताई, आमच्या घरामध्ये कोणच कोणाचं ऐकत नाही, कोणाचंच कोणाशी पटत नाही, लहान मुलं देखील उलट उत्तर देतात किंवा नवरा बायकोंमध्ये तर अतिशय खूप जास्त भांडणं आहेत, कधी कधी ती खूप विकोपाला जातात आणि मग त्यामधून काही मार्ग मिळत नाही किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरून देखील कुरबुरी होतात, घरातील सदस्य एकमेकांचं ऐकत नाहीत. तर अशा वेळेला काय करावं बघा. आणि बऱ्याच वेळेला असंही होतं की आपण खूप सारे उपाय करतो पण त्याने देखील काहीच फरक पडत नाही, एकमेकांचं एकमेकांशी पटत नाही किंवा खूपच जास्त भांडणं होतात आणि मग आपण म्हणतो की घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप जास्त आहे. मग बघा, बऱ्याच वेळेला उपाय हे केले जातात, पण आज मी एक खूप सोपा उपाय सांगणार आहे. तुमच्या घरामध्ये अशा प्रकारे सततची भांडणं असतील किंवा घरातील वातावरण सतत बिघडत असेल, काही ना काहीतरी कारणांवरून सतत मतभेद होत असतील, तर तुम्ही अवश्य हा उपाय करावा. घरातील स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या हातून काही चुका होतात आणि त्यामुळे भरपूर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढीस लागते. आता बघा, बरेच जण देवपूजाही करत असतील, पण जर तुम्ही करत नसाल देवपूजा तर असं करू नका. तुम्ही देवपूजा ही केलीच पाहिजे. सकाळ संध्याकाळ देवासमोर एक दिवा लावला गेलाच पाहिजे. आपल्याला असं वाटतं की काय होणार आहे त्याने, तर बघा खूप सारे गोष्टी यावरती अवलंबून असतात. आपल्या घरामध्ये देवासमोर दिवा हा नेहमी तेवत ठेवला पाहिजे. सकाळ संध्याकाळ तरी तो आपण लावला पाहिजे, याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि तुम्ही जर असा दिवा लावत नसाल तर तुम्ही एक महिनाभर हे करून बघा, देवासमोर सकाळ संध्याकाळ दिवा हा लावून बघा, नक्कीच घरामधील नकारात्मक ऊर्जा ज्या असतात त्या निघून जातात आणि त्या दिव्याच्या प्रकाशामुळे एक मंगलमय वातावरण घरामध्ये निर्माण होतं, सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि खूप सारे फरक तुम्हाला यामुळे जाणवतील. घरामध्ये खूप जास्तच मतभेद असतील किंवा खूप जास्त भांडणं होत असतील छोट्या छोट्या मुद्द्यांवरून, तर तुम्ही काय करायचं आहे, दिवा प्रज्वलित केल्यानंतर देवघरामधला त्यामध्ये छोटासा एक कापराचा तुकडा टाका. भीमसेनी असेल तर खूप चांगलं, नसेल तर तुम्ही साधा कापराचा तुकडा जो आहे तो अवश्य टाका. यामुळे देखील आपल्या घरामध्ये एक मंगलमय वातावरण निर्माण होतं, त्याचबरोबर एक सात्विक वातावरण निर्माण होतं आणि घरामध्ये आपल्या सकारात्मक ऊर्जा जी आहे ती प्रवाहित होत असते. आणि दिव्याची वात जी आहे ती आपल्याला देवांकडे करायची आहे किंवा मग तुम्ही मधल्या वातीचा जो दिवा असतो म्हणजे त्याची वात जी आहे ती ब्रह्मांडाकडे असली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही पितळेचा दिवा किंवा कुठल्याही धातूचा दिवा देवघरामध्ये वापरू शकता. फक्त देवघरातील दिव्याची वात जी आहे ती दक्षिणेला कधीच येऊ द्यायची नाही. तर बघा, हा आपल्याला रोजचा हा उपाय आहे तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता बघूया की जर घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये भांडणांचं प्रमाण जास्त असेल, कटकटी, वाद विवाद सतत होत असतील, मतभेद होत असतील तर काय करायचं. यासाठी तुम्हाला एक मातीची पणती लागणार आहे. इथे आपल्याला मातीचाच दिवा लागणार आहे. जेव्हा आपण उपाय करत असतो तेव्हा शक्यतो मातीचाच दिवा आपल्याला वापरायचा आहे. मातीच्या दिव्यामुळे तो जो उपाय आहे तो आणखीन प्रभावी ठरतो. त्यामुळे हा मातीचा दिवा आपल्याला वापरायचा आहे. एक पणती घ्या तुम्ही. आता या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल वापरायचं आहे. मोहरीचं तेल हे अत्यंत प्रभावी असतं आणि जेव्हा आपण मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा जी प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये बसलेली असते तर ती नकारात्मक ऊर्जा या दिव्यामुळे शोषून घेतली जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जो असतो तो या दिव्यामुळे आपल्या घरामध्ये पसरत असतो. त्यामुळे आपल्याला इथे मोहरीचं तेल वापरायचं आहे. या उपायासाठी तुम्ही खास असं मोहरीचं तेल आणून ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये वात टाकायची आहे आणि हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा ठेवायचा कुठे, तर तुम्ही जिथे पाणी भरून ठेवत आहात, जिथे तुमचा पाण्याचा माठ आहे, हंडे आहेत किंवा ॲक्वा जिथे आहे तिथे तुम्हाला असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचं जे तोंड आहे ते तुम्ही पूर्वेला किंवा पश्चिमेला करू शकता. आता असा दिवा तुम्ही रोज संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये तुम्ही जिथे पाणी भरून ठेवताय, पाण्याची भांडी भरून ठेवताय किंवा माठ ठेवताय तिथे लावू शकता किंवा दर शनिवारी संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये तुम्ही तिथे दिवा असा प्रज्वलित करू शकता. तुम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा हाच दिवा वापरायचा आहे किंवा समजा तुम्हाला रोज वेळ नाही आहे, जेव्हा तुम्हाला आठवण होईल की आपल्याला असा दिवा लावायचा आहे तेव्हा तुम्ही संध्याकाळच्या वेळेला 6 ते 8 या वेळेमध्ये तो दिवा तिथे लावायचा आहे किंवा दर शनिवारी देखील तुम्ही असा दिवा लावू शकता. यामुळे होतं काय बघा, पाण्याची जी भांडी असतात, पाण्याचा जो माठ असतो तर त्या माठामध्ये किंवा पाण्याच्या भांड्यांमध्ये जिथे पाण्याची जागा आहे तिथे आपले पितृ जे असतात ते वास करत असतात आणि जेव्हा आपण अशा प्रकारे तिथे दिवा लावतो तर आपल्या घरामध्ये काही पितृदोष असतील, काही दोष लागलेले असतील तर ते सर्व दूर होतात. जे पितृ असंतुष्ट असतात आपले तर त्यांची देखील तृप्ती होते आणि आपल्या घरातील हे जे दोष आहेत, पितृदोष आहेत ते निघून जातात. बघा, बऱ्याच अडचणी आपल्या कामामध्ये येत असतात तर त्याचं मूळ कारण असतं पितृदोष किंवा घरामध्ये भांडणं, कटकटी, अडचणी येणे किंवा मतभेद होणे, कोणाचं कोणाशी न पटणे.
याचं मुख्य कारण हे पितृदोष हे असू शकतं आणि बऱ्याच घरांना पितृदोष हा असतो. तर बघा, असा जर उपाय आपण केला रोज संध्याकाळी किंवा दर शनिवारी तर आपल्या घरातील पितृदोष हा बऱ्याच प्रमाणात कमी होतो आणि आपली अडलेली कामं पूर्ण होतात किंवा लग्न जुळत नसतील मुलांची, त्यामध्ये विघ्न येत असतील तर ती देखील ज्या समस्या आहेत त्या दूर होतात किंवा आर्थिक आपली प्रगती होत नसेल तर ते कमी प्रॉब्लेम जे आहेत ते दूर होतात. त्याचबरोबर ही भांडणं, कटकटी किंवा मतभेद होतात तर हे सगळं जे आहेत अडचणी तर त्या कमी होतात, कारण आपण एक दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील पितृदोष हा बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतो. आणि त्याचबरोबर मोहरीचं तेल आपण इथे वापरत आहोत, त्यामुळे जर काही नजर दोष आपल्या घराला लागलेले असतील, कितीतरी लोक आपल्या घरामध्ये येत असतात, पाहुणे म्हणा किंवा कोणीही येत असतं, त्यांचे विचार आपल्याला माहीत नसतात, ते आपल्याविषयी कसा विचार करत आहेत ते माहीत नसतं आणि त्यांच्या विचारांची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरत असते किंवा आपल्या स्वतःची देखील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरत असते. कारण बघा, माणूस आहे शेवटी, सतत तो पॉझिटिव्ह विचार करू शकत नाही, निगेटिव्ह विचार हे येतातच आणि ते आपल्या घरामध्ये देखील पसरतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. तर आपण मोहरीचं तेल वापरल्यामुळे होतं काय, तर या ज्या नकारात्मक ऊर्जा आहेत तर त्या दूर जातात आपल्या घरामधून आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढीस लागते. दिवा लावत असताना एखाद्या स्टीलच्या डिशमध्ये तुम्ही घेऊ शकता, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग त्यावरती दिवा तुम्ही तिथे प्रज्वलित करू शकता. तर अवश्य तुम्ही हा उपाय करा. दर अमावस्येला हा उपाय केला तरीही चालेल, दर शनिवारी तुम्ही हा उपाय करत चला किंवा रोज संध्याकाळी असा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे तुमच्या किचनमध्ये जिथे तुम्ही पाण्याची भांडी भरून ठेवत आहात तिथे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला हा उपाय केल्याने खूप चांगला फरक जाणवेल. महिनाभर सातत्याने हा जर तुम्ही उपाय केला तर नक्कीच तुम्हाला स्वतःला तुमच्या घराच्या वातावरणामध्ये बदल झालेला हा जाणवेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वजण हा उपाय करू शकतील.